नमस्कार, Ankita's recipe Marathi आपले स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवणार आहे दिवाळी स्पेशल चकली. तर कसं बनवायचं ते पाहूयात. मस्त कुरकुरीत अशी चकली कशी बनवायची ते पाहूयात. चकलीचं पीठ कसं दळून आणायचं ते इथे पाहू. तर आधी आपण इकडे तांदूळ घ्यायचं आहे. तांदूळ, डाळे, जिरे आणि धने लागणार आहेत. तर इथे आपण सर्वप्रथम दोन किलोचं चकली बनवण्यासाठी दोन किलो तांदूळ घेतलेले आहेत. टोटली मिळून तीन किलो बनेल तशी आपली क्वांटिटी आहे. तर इथे आपण दोन किलो तांदूळ घेतलेला आहे. दोन किलो तांदूळमध्ये आपण पाऊण वाटी धने घेतलेला आहे. पाऊण वाटी धने घेतली. मग त्यामध्ये आपण जिरे घेऊयात. जिरे अर्धी वाटी घेऊयात. जिरे आवडल्यास पाऊण वाटी पण घेतला तर चविष्टच बनते, पण मी इकडे अर्धी वाटी घेते. आणि डाळे घ्यायचे पाव किलो, पाव किलो घ्यायचे, जास्त नाही घ्यायचे, म्हणजे छान बनत नाहीत, खूप असे तेलकट होतात. इथे पाहू शकता हे संपूर्ण आपण हे मिक्स करून याची ना दळण करून आणायची, दळून आणायची गिरणीमध्ये. तर इकडे दळून आणलेलं पीठ इथे आपलं तयार आहे. तर त्यामध्ये आपण सर्वप्रथम ओवा घातलेला आहे. सर्व सर्वप्रथम आपण ओवा घालून घेतलं त्यामध्ये. त्यानंतर आपण तीळ घालूयात, ओवा तीळ घालूयात. क्वांटिटीप्रमाणे दोन दोन चम्मच घेतलेले आहेत. मोठे चम्मच आपण नाश्त्याचे चम्मच असतात त्या चमच्याने दोन दोन चम्मच घेतलेले आहेत. तिखट मात्र चार चम्मच घेतलेले आहेत आणि मीठ दोन चम्मच घेतलेले आहेत मोठे. मग त्यामध्ये रामबंधू मसाला आपण घेतलेला आहे. रामबंधूचा चकली मसाला आपण एक पाकीट मिळतो ते संपूर्ण पॅकेट आपण घातलेलं आहे यामध्ये. आणि आता हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचा. हे संपूर्ण आपण एकजीव करून घ्यायचा. आणि इकडे तूप गरम केलेलं आहे, म्हणजे डालडा, न वनस्पती तूप म्हणतो आपण याला आणि डालडाही बोलू शकतो. डालडा आपण एक वाटी गरम करून घेतलेला आहे. मापेनुसार बरोबर केली तर एकदम खुस कुरकुरीत आणि खुसखुशीत बनतात. कुरकुरीत आपली चकली असायला पाहिजे, जेणेकरून सर्वांना आवडतात कुरकुरीत खायला. एकतर घट्ट होतात नाहीतर खूप असे मऊ होतात, त्यामुळे ही ट्रिक नक्कीच वापरा. एक वाटी आपण बरोबर डालडा गरम करून घेतलेला आहे आणि हे संपूर्ण पिठाला लावून घ्यायचं. डालडा डालडा संपूर्ण पिठाला लावून घ्यायचा. खूप घाई करायची नाही. आता आपण हाताच्या साहाय्याने संपूर्ण पिठाला डालडा लावून घेऊयात.
पिठाला संपूर्ण डालडा लागला की पीठ पीठ गरम होतो आणि सगळीकडे छान असे मिक्स होतो आणि तळताना एक एकसारखे छान मस्त तळतात. तर ही एक ट्रिक आहे, व्यवस्थित डालडा लावून घ्यायचा. जे काही तुम्ही तूप घेतलात तरी चालेल. तर मी इकडे ना जास्त करून डालडाच वापरतात, तर मी ही डालडा हीच वापरले. तरी ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आता आपण पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे. किमान पाणी या पिठेला तीन तांब्या म्हणजे तीन ग्लास, तीन ते चार ग्लास पाणी लागतात. पाणी आपण अंदाजे घेतलेले आहेत, तरी आपण थोडं थोडंसं पाणी आपण यामध्ये ॲड करून घ्यायचं. खूप असं आपल्याला पा पातळ बनवून पातळ तयार करून घ्यायचं नाही, घट्टसर राहू द्यायचं. थोडं थोडं पाणी घालून हे आपण हाताच्या साहाय्याने, अगदी गरम असते, उलतानाच्या साहाय्याने फिरवून घ्यायचा. त्यानंतर गोळे बनवून घ्यायचे. पाहू शकता अशा पद्धतीचा मी ही कणिक तयार करून घेतली. चकलीचा आपला आपला पीठ तयार आहे चकलीसाठी. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा फायनली मी हा गुंता बनवून घेतला. एकदम परफेक्ट अशी चकली बनल्या जातात. चकलीचा साचा कोणताही तुम्ही वापरू शकता. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपला पीठ तयार झाला. तर आता आपण साचा घेऊयात. चकलीचा साचा आपण लावून घ्यायचे. चकली बनवतो ते आप ते घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण पीठ घालून घ्यायचं. चकलीचा साचा आपण लावून घेतलेला आहे आणि हे अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं. आता इकडे मी फिरवणीचा फिरवायचा आहे आपला साचा. सगळ्यांकडे वेगवेगळा असतो, कोणताही असो, पण फिरणीचा असला तर थोडंसं बारीक पडतो, त्यामुळे चकली अगदी बारीक बनते आणि कुरकुरीत बनते. जाड असला की साचा तर छान असे मऊ राहतात थोडे थोडे, पण जाड असला तरी माझ्या पद्धतीने तुम्ही बनवाल तर अगदी व्यवस्थित बनवाल आणि नो टेन्शन. माझ्या पद्धतीने तर तुम्ही बनवला तर तुमची ही चकली जाड असो या साचा बारीक असो कोणताही चालेल. तर इथे पाहू शकता चकलीचा डिझाईन ही घट्ट, खूप असं घट्ट मळून घ्यायचं नाही आणि खूप असं पातळही नाही घ्यायचा, मध्यम असायला पाहिजे. तर इथे पाहू शकता आणि हे चकलीचं थोडंसं घट्ट असायला पाहिजे, त्यामुळे असे डिझाईन येतात, नाहीतर डिझाईन येत नाहीत.
खूप असा पातळ झाला की डिझाईन येत नाहीत. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपला डिझाईन येतो, तर ते डिझाईन नाही येणार. पाहू शकता एकदम मस्त डिझायनेबल आपले चकली तयार आहेत. म्हणून थोडासा पीठ जरा घट्ट ठेवलात की व्यवस्थित डिझाईन येतात आणि दिसायलाही खूप छान. आणि आता तळून घेऊयात. आता आपण तळून घेऊयात. कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, गरम झालेला होता, त्यामध्ये आपण हे चकली तळून घेतोय. अगदी वेळ न घालवता आपली ही फास्ट अँड फास्ट रेसिपी आहे. खूप व्हिडिओ खूप मोठा न बनवता एकदम शॉर्टकट असा हा व्हिडिओ मी बनवलेला आहे तुमच्यासाठी आणि तुमच्या लक्षातही येईल अशी ही आपली रेसिपी आहे. इथे पाहू शकता अशा पद्धतीची आपली चकली मस्त गोल्डन ब्राऊन चकली तळून घेतल्यात की एकदम कुरकुरीत होतात आणि छानही लागतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जाता जाता लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहून पाठवा. Bye bye.